राज्यासह mumbai त गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. mumbai त 1 ते 20 जुलै दरम्यान सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. पुढील 4 ते 5 दिवसात राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणासह विदर्भात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रत्नागिरी आणि रायगडमध्ये मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला. त्यामुळे बळीराजा देखील यावेळी सुखावलेला आहे. पाहुयात कोणत्या जिल्ह्यात पावसाचा कोणता अलर्ट देण्यात आलाय. तर रायगड, रत्नागिरी, सातारा, अकोल्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग, mumbai, ठाणे आणि ठाण्यात यावेळी येलो अलर्ट देण्यात आलाय. पालघर, नाशिक, कोल्हापुरात देखील येलो अलर्ट देण्यात आलाय. 2023चा खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेल्यानं शासनानं राज्यातील 40 जिल्हे दुष्काळी जाहीर केले होते. तर या जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान जाहीर करण्यात आलं होतं. मात्र ई-केवायसी न केल्यामुळे जिल्ह्यातील 2 लाख शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 2 लाख शेतकरी हे दुष्काळी निधीपासून वंचित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील बरेच जिल्हे हे दुष्काळी हे जाहीर करण्यात आलेले होते. जवळपास हे जिल्ह्यांची आपण संख्या पाहिली तर 40 जिल्हे हे होते. सोलापूर जिल्ह्याची जर परिस्थिती आपण पाहिली तर माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा, बार्शी अशी ही 5 तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आलेली होती. या तालुक्यातील 5,19,889 शेतकऱ्यांपैकी 3,03,808 शेतकऱ्यांना दुष्काळी निधी पाठवण्यात आला आहे. जिल्ह्यातील 2,42,000 शेतकरी अद्यापही आधार कार्ड व बँक खाते संलग्न नसल्यामुळे या निधीपासून वंचित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तसं पाहायला गेलं तर जिल्हा प्रशासनाच्या वतीने देखील मुदतवाढ ही ई-केवायसी साठी देण्यात आलेली होती, मात्र बहुतांश शेतकऱ्यांनी हे न केल्यामुळे ते अद्यापही या निधीपासून वंचित आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात या शेतकऱ्यांना दुष्काळ निधी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.
Maval तालुक्यात अभिनव पट्टा भारत लागवड पद्धत विकसित करण्यात आली आहे. कृषी पर्यवेक्षक नवीनचंद्र बोऱ्हाडे यांनी ही पद्धत विकसित केली. यामध्ये 16 इंच रुंदीच्या लोखंडी फ्रेम आणि प्लास्टिक सुतळीच्या मदतीनं भात लागवडीचे पट्टे तयार केले जातात. तसंच या पद्धतीसाठी कमी मजूर लागत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे.
वातावरणातील बदलाचा गवार पिकाला मोठा फटका बसलाय. शिरूर तालुक्यातील चांडोह गावचे पांडुरंग सालकर शेतकऱ्यावर आपल्या शेतात शेळ्या मेंढ्या सोडण्याची वेळ आली. सालकरांनी आपला 1 एकर शेतात गवारीचं पीक घेतलं होतं, मात्र वातावरणातील बदलामुळे गवार पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. यंदा पावसानं चांगली सुरुवात केल्यानं धाराशिव जिल्ह्यात पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली. जिल्ह्यात 97 TMC पाणीसाठा झालाय. सततच्या होणाऱ्या पावसानं जिल्ह्यातील 7 लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झालेत. आतापर्यंत 355 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याची माहिती शासकीय विभागाकडून देण्यात आली आहे. सांगलीच्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे वारणा नदी पात्राबाहेर पडली आहे. वारणा नदीचं पाणी शेतात घुसलंय, तर ऊसासह सोयाबीन आणि इतर पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालंय. यवतमाळमध्ये समाधानकारक पाऊस झाल्यानं आता आंतरमशागतीच्या कामांना वेग आलाय. कपाशी सोयाबीन पीक वाढीच्या अवस्थेत आहे, त्यामुळे पिकांमध्ये तण नियंत्रणासाठी डवरणी आणि खत देण्याचं काम जोमात सुरू आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. कोथळा गावातील ओढ्यांचं पाणी शेतात घुसलंय, त्यामुळे पिकं पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांनी शेतात चर खोदून पाणी बाहेर काढलंय, मात्र तरीही अजून शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय, त्यामुळे पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसानं कृष्णा नदीला मोठा फुगवटा तयार झालाय आणि या पार्श्वभूमीवर कर्नाटकमधील अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. सध्या 1,25,000 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. दरम्यान विसर्ग आणखी वाढवण्याची मागणी केली जाते. पालघर जिल्ह्यात सलग चौथ्या दिवशी पावसानं दमदार हजेरी लावली, त्यामुळे जिल्ह्यातील भात रोपणांच्या कामाला वेग आलाय. तर सूर्य आणि वैतरणा नद्यांना पूर आलाय. पावसामुळे जिल्ह्यातील धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. भंडारा जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे गोसेखुर्द पाटबंधारे प्रकल्पाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे उघडण्यात आले. या 23 दरवाजे 1 मीटरनं तर 10 दरवाजे अर्धा मीटरनं उघडण्यात आले. गोसेखुर्द धरणाची पाणी पातळी सातत्यानं वाढत असल्यानं नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. रायगड जिल्ह्यात गेल्या 3 दिवसातील संततधार पावसामुळे धरणांमधला पाणीसाठा चांगलाच वाढलाय. पाटबंधारे विभागाच्या 28 पैकी 21 धरणं आता पूर्ण भरली आहेत. यंदाच्या मोसमात आतापर्यंत 1926 मिलीमीटर पाऊस बरसलेला आहे. रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे सावित्री आणि गांधारी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. तर सावित्री नदीचं पाणी इशारा पातळीच्या वर गेले, तर रायगड जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. महाबळेश्वरमध्ये पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास महाड शहर आणि परिसराला पुराचा धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee 24 Taas.